नमस्कार. इडली डोसा करायचं म्हटलं ना तर आदल्या दिवशीपासूनच डाळ तांदूळ भिजवायचं, नंतर ते वाटायचं आणि त्यानंतरच अशी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत इडली तयार होते. परंतु आज आपण डाळ तांदूळ न भिजवता आणि न वाटता छान मऊ लुसलुशीत इडली तरी करणार आहोत आणि त्याच पिठापासून छान कुरकुरीत डोसा आणि मऊ लुसलुशीत जाळीदार असा उत्तप्पा करणार आहोत. आता तुम्हाला वाटलं असेल डाळ तांदूळ न भिजवता ते देखील एकाच बॅटरपासून इतके सारे पदार्थ कसं होतील? मी म्हणते ना तर नक्कीच होतील, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तीन वाटी इडली राईस, बाजारामध्ये सहजपणे हा इडली राईस मिळाला जातो. आता या ठिकाणी इडली राईस वापरायचा नसेल ना तर कोणताही घरातील जाड तांदूळ किंवा रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. हलक्याशा ओलसर केलेल्या नॅपकिनमध्ये हा आपण तीन वाटी तांदूळ स्वच्छ पुसून घेऊया, जेणेकरून तांदळाला काही पावडर असेल ना ती देखील पूर्ण निघून जाईल. समजा तुमच्याकडे वेळ असेल ना तर तांदूळ स्वच्छ धुवून नंतर तो पंख्याखाली म्हणजे सावलीमध्ये सुकवून घेतला तरीही चालेल. आता ज्या पद्धतीने तुम्हाला तांदूळ स्वच्छ पुसून किंवा धुवून घ्यायचा आहे ना त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. परंतु तुम्ही रेशनचा तांदूळ घेणार असाल ना तर तुम्ही हा धुवूनच घ्या, कारण की इतर तांदळापेक्षा रेशनचा तांदळाला पावडर जास्त प्रमाणात असते. आता तांदूळ छान पुसून झाल्यानंतर तो एका ताटामध्ये काढून त्याच ओलसर केलेल्या नॅपकिनमध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्या वाटीने एक वाटी उडदाची डाळ घालून ती देखील छान पुसून घेऊयात. उडदाच्या डाळीला देखील पावडर लावलेली असते, अशी पुसून घेतल्यामुळे पूर्णपणे पावडर देखील निघून जाते. आता स्वच्छ डाळ देखील पुसून झाल्यानंतर ती देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी घेतलेलं प्रमाण पुन्हा एकदा तुम्हाला सांगते. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यावी. पुसून घेतलेली उडदाची डाळ कढईमध्ये घालून आता गॅसवरती कढई ठेवून मी आता पोह्याच्या चमच्याने एक चमचा मेथी दाणे घालून घेतलेले आहे. खूप डाळ जास्त डाग लागेपर्यंत न भाजता फक्त डाळ आणि मेथीदाणे हलकेसे गरम करून घ्यावेत. तर आज आपण घाई गडबडीच्या वेळेस किंवा कधीतरी इडली पटकन खावीशी वाटली ना त्यासाठी झटपट असं इडली प्रीमिक्स करून ठेवणार आहोत. आणि ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा आणि आप्पे देखील करू शकता. मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे डाळ छान गरम झाल्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी जाड पोहे ते देखील कढईमध्ये घालून फक्त पोहे देखील गरम करून घेणार आहोत. इडली प्रीमिक्समध्ये पोहे घातल्यामुळे इडली छान मऊ लुसलुशीत अशी होते.
अशा प्रकारे प्रीमिक्स तयार करून ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर आरामात सहा महिने टिकले जाते, अजिबात ते खराब देखील होत नाही. समजा इडली प्रीमिक्स करताना तुम्ही रेशनचा तांदूळ घेतला आणि तो स्वच्छ धुवून किंवा पुसून नाही घेतला ना तर इडली हलकीशी काळपट देखील होऊ शकते. पोह्यांना सुरकुत्या आल्यानंतर पोहे देखील एका नॅपकिनवरती काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. भाजलेले जिन्नस लगेच ते आपण भांड्यामध्ये काढून घेतले ना तर त्याला पाणी सुटलं जातं, त्यामुळेच मी अशा प्रकारे नॅपकिनवरती पसरून घेते. पोहे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण सुरुवातीला जो तीन वाटी स्वच्छ पुसून घेतलेला तांदूळ आहे ना तो देखील हलकासा गरम करून घेऊयात. अजिबात डाग लागेपर्यंत हे सर्व जिन्नस भाजून घेऊ नका. तांदूळ, डाळ आणि पोहे भाजून घेतल्यामुळे छान बारीक असं हे वाटलं तरी जातं आणि त्याचप्रमाणे अजिबात हे प्रीमिक्स खराब देखील होणार नाही. सतत तुम्हाला एकच गोष्ट मी सांगते, खूप जास्त डाग लागेपर्यंत हे जिन्नस भाजून घेऊ नका, फक्त हलकेसे गरम करून घ्यावेत. हाताला सोसवेल इतपत तांदूळ गरम झाल्यानंतर ते देखील गॅस बंद करून आपण ज्या नॅपकिनवरती पोहे पसरून घेतले ना त्याच नॅपकिनवरती तांदूळ घालून व्यवस्थित ते देखील पसरून घेऊयात. तर अशा प्रकारे तिन्ही जिन्नस मी हाताला सोसवेल इतपत गरम करून घेऊन अशा प्रकारे आता पूर्णपणे थंड करून घेते. नेहमी आपण डाळ आणि तांदूळ भिजवून ज्याप्रमाणे हे साऊथ इंडियन पदार्थ करतो ना त्याचप्रमाणे हे प्रीमिक्सपासून बनवलेले पदार्थ देखील टेस्टी असे होतात. चवीमध्ये तर देखील अजिबात कोणताही फरक डाळ तांदूळ भिजवलेल्या पदार्थामध्ये आणि प्रीमिक्स केलेल्या पदार्थामध्ये पडत नाही. सर्व जिन्नस भाजून पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुरुवातीला मिक्सरच्या छोट्या जारमध्ये भाजून घेतलेली उडदाची डाळ घालून छान बारीक अशी वाटून घेऊयात. छान बारीक अशी डाळ वाटून झाल्यानंतर आता आपण ही वाटलेली डाळ आता चाळणीमध्ये घालून चाळून घेऊयात. नेहमीच्या ज्वारीच्या भाकरीच्या पिठाप्रमाणे उडदाची डाळ छान बारीक अशी वाटून घ्यावी, अजिबात त्यामध्ये डाळीचे कण राहता कामा नये. चाळून घेतल्यानंतर पहा डाळ छान बारीक तरी वाटलेली आहे आणि जे छोटेसे कण राहिलेले आहेत ना ते मेथी दाण्याचे राहिलेले आहेत. उडदाची डाळ पहा छान बारीक अशी वाटून झालेली आहे. चला तर लगेच भाजून घेतलेले तांदूळ आणि पोहे देखील वाटून घेऊयात. तांदूळ आणि पोहे खूप जास्त उडदाच्या डाळीपेक्षा बारीक न वाटता हलकेसे म्हणजे रव्यासारखे वाटून घ्यावेत. खूप जास्त बारीक असं वाटून घेतलं ना तर इडली हवी तशी अजिबात मऊ लुसलुशीत होत नाही, ती कडक अशी होते. तांदूळ वाटून झाल्यानंतर ते देखील चाळणीमध्ये घालून चाळून घेऊयात.
हलकीशी रवाळ असे मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत. चाळताना तांदळाचे कण चाळणीमध्ये राहिले ना तर तेच कण तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये घालून पुन्हा एकदा वाटून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे तीन ते चार बॅचमध्ये मी हे तांदूळ वाटून घेऊन नंतर चाळणीमध्ये घालून अशा प्रकारे चाळून घेणार आहे. सर्व तांदूळ एकदाच जारमध्ये घातले ना तर हवे तसे रवाळ वाटले जाणार नाही, त्यामुळे छोट्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडेसे मी तांदूळ घालून असे वाटून घेणार आहे. संपूर्ण डाळ आणि तांदूळ वाटून झाल्यानंतर हे तयार केलेलं प्रीमिक्स आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चमच्याने मिक्स करायचं नसेल ना तर एकदा तुम्ही हे संपूर्ण प्रीमिक्स मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपले सहा महिने टिकणारे इडली प्रीमिक्स तयार झालेले आहे. ह्या प्रीमिक्सपासून इडली, डोसा, उत्तप्पा आणि आप्पे देखील करू शकता. आता हे इडली प्रीमिक्स कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून सहा महिने आरामात टिकले जाते, अजिबात त्यामध्ये जाळी तयार होत नाही. आणि हवं तेव्हा फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही कोणताही साऊथ इंडियन पदार्थ ह्या प्रीमिक्सपासून तयार करू शकता. आता प्रीमिक्स तर करून दाखवले, चला तर लगेच ह्या प्रीमिक्सपासून आपण साऊथ इंडियन पदार्थ देखील आता मी तुम्हाला करून दाखवते. तयार केलेल्या प्रीमिक्समधील दोन कप प्रीमिक्स आपण एका बाउलमध्ये घालून घेऊयात. नंतर त्यामध्ये सुरुवातीला एक कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता पाणी टाकताना एकदम न टाकता थोडे थोडे पिठाचा अंदाज घेतच पाणी घालावे. अजून त्यामध्ये मी एक कप पाणी घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेते. अजिबात पिठामध्ये गुठळ्या होऊ नये. अजिबात बॅटरमध्ये ह्या गुठळ्या झालेल्या नाहीत. तर तुम्हाला लगेच साऊथ इंडियन पदार्थ करायचं असेल ना तर फक्त दहा मिनटं हे बॅटर पाणी घातल्यानंतर बाजूला ठेवावे. दहा मिनिटांनंतर बॅटर छान फुलतं आणि त्यानंतर एक तुम्ही ब्लू कलरचं इनो पॅकेट घालून त्यापासून कोणताही साऊथ इंडियन पदार्थ लगेच करू शकता. परंतु मला वेळ असल्यामुळे मी पाणी घालून बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पूर्ण रात्रभर हे बॅटर छान फर्मेंट करून घेणार आहे. एका बाउलमध्ये जास्त बॅटर झालं म्हणून मी दुसऱ्या बाउलमध्ये देखील थोडंसं काढून घेऊन रात्रभर अशा प्रकारे हे बॅटर फर्मेंट करून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ न भिजवता देखील पहा किती छानपैकी इथे बॅटर फर्मेंट झालेलं आहे ना. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कोणतीही पद्धत म्हणजेच इनो किंवा अशा प्रकारे नॅचरल फर्मेंट करून या इडली प्रीमिक्सपासून साऊथ इंडियन कोणतेही पदार्थ करू शकता. फक्त इडली प्रीमिक्सपासून कोणतेही तुम्हाला साऊथ इंडियन पदार्थ इन्स्टंट असा करायचा असेल ना तर खाण्याचा सोडा वापरू नका, इनोच वापरा. त्यामुळे शंभर टक्के परफेक्ट असा रिझल्ट येईल. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून लगेच आपण ह्या बॅटरपासून इडली करून घेऊयात.
इडली प्लेटला हलकंसं तेल लावून आता आपण त्यामध्ये इडली बॅटर घालून घेऊयात. इडली बॅटर घालताना खूप वरपर्यंत न घालता इडली फुलण्यासाठी हलकीशी प्लेटमध्ये जागा ठेवावी. नेहमी आपण ज्याप्रमाणे इडली करतो ना त्याप्रमाणे सर्व इडली करून घ्यावीत. पाण्याला उकळी आल्यानंतर एक एक प्लेट इडली कुकरमध्ये ठेवून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटे छानपैकी इडली वाफवून घेऊयात. एका बाजूला इडली वाफेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला लगेच उत्तप्पा करून घेणार आहोत. बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालून आता मी तुम्हाला ह्यापासून उत्तप्पा देखील करून दाखवते. तुम्हाला जे पदार्थ आवडतात ना ते पदार्थ तुम्ही हे इडली प्रीमिक्स करून ठेवलं ना तर अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करू शकता आणि चव मात्र येते एक नंबर अशी. वरती मी जी गन पावडर टाकलेली आहे ना त्याची रेसिपीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. गन पावडर घातल्यामुळे कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थाची चव दुपटीने अशी वाढते. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. तर अशा प्रकारे उत्तप्पा देखील आपला करून झालेला आहे. चला तर लगेच आता आपण छान पातळसर असा पेपर डोसा करून घेऊयात. ह्याच बॅटरमध्ये कांदा, टमॅटो आणि भरपूर साऱ्या भाज्या घालून देखील आप्पे देखील तुम्ही करू शकता किंवा ह्या प्रीमिक्सपासून ढोकळा देखील करू शकतो. तव्यामध्ये छान पातळसर असा डोसा पसरून झाल्यानंतर थोडंसं तेल आणि तयार केलेली गन पावडर घालून घेऊयात. ह्याच गन पावडरला पोडी पावडर असं देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर अशा प्रकारे कुरकुरीत असा पेपर डोसा देखील तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला या इडली प्रीमिक्सपासून मी इडली, उत्तप्पा आणि डोसे करून दाखवलेले आहेत ना. बघा किती पांढऱ्या शुभ्र आणि टम्म फुगलेल्या इथे इडल्या वाफून झालेल्या आहेत ना. अजिबात त्यावरती सोड्याचा जराही वापर न करता देखील किती सुंदर अशा इडल्या झालेल्या आहेत. छान जाळीदार आणि फ्लफी अशी इडली आपली तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे नक्की इडली प्रीमिक्स करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. फक्त हे प्रीमिक्स करताना मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक जरूर लक्षात ठेवा. असं प्रीमिक्स करून ठेवलं ना तर आरामात तुम्ही कधी देखील साऊथ इंडियन कोणताही पदार्थ करू शकता. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन जरूर मिळेल. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.